बाप रे, सर्व बुडलंय. पाणी इतकं आलंय की सर्व बुडलंय खाली. हे बघा, पाणी प्रचंड पडलंय.
या बाजून मारायला बोल त्याला गाडी.
जाऊ दे जाऊ दे, मधून न्या, मधून न्या. म्हणजे भयानक पाऊस आहे, भयानक पाऊस आहे. हे बघा, तरी पाणी आता कमी झालंय, बरंच पाणी कमी झालंय, बरंच पाणी कमी झालंय. समोर बघू शकता. आता मी आलोय आपल्या महाकाली मंदिरामध्ये आणि महाकाली मंदिराची अवस्था बघा. बाप रे, मंदिरात पण पाणी आहे, देवळात आपल्या महाकालीच्या. अरे रे रे रे. जय शिवराय मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना मस्त जोरदार पाऊस पडतोय गेले 2 दिवस. बाहेर बघू शकता पाऊस आहे आणि मी कारमध्ये आहे, माझ्यासोबत पार्थ आहे. तर रॅन्डम व्हिडिओ चालू केलाय असं एकदम अचानकपणे, एका कामासाठी खरं तर आम्ही दोघं जण बाहेर आलो होतो. तर म्हटलं व्हिडिओ शूट करूया आणि तुम्हाला दाखवूया आज पावसाची काय सिच्युएशन आहे ती माझ्या गावामध्ये, आपल्या कोकणामध्ये. सो हा व्हिडिओ पूर्णपणे त्याच्यावरतीच आधारित असणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा, एन्जॉय करा आणि तुम्हाला नक्कीच मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये. पाऊस चांगलाच पडतोय, बघू शकता. बोललो गाडी घेऊया आणि निघूया बाहेर. तर आत्ता माझ्यासोबत अजून एक मेंबर वाढलाय, पार्थ होता, आता सारीश आलाय. तुम्हाला दाखवतो सध्याची आपल्या गावातली परिस्थिती, पाण्यात काय झालंय ते. Let's go. आम्ही गावातून फिरत जातोय. इथे बाजूलाच आपल्या आपला महाकाली मंदिर आहे. तुम्हाला दाखवतो मी एंट्रन्स. म्हणजे हा बॅक गेट आहे खरा महाकाली मंदिराचा. आणि हा गौरांग, आणि हा गौरांग कुठे चालला, कुठे चाललास? आता आम्ही आहोत आमच्या गावामध्ये आणि पाणी बघा पावसाचं काय जबरदस्त आहे. आणि इथे आहे माझ्या डाव्या बाजूला महाकाली मंदिराचा बॅक गेट. बऱ्याच जणांना वाटतं हा फ्रंट गेट आहे, पण तो बॅक गेट आहे. आणि पाणी बघा, जबरदस्त पाणी आहे. हे सर्व रस्त्यावरच आहे, म्हणजे अजून नदीचं पाणी रस्त्यावरती नाही आलंय. अजून तेवढा पाऊस पडला नाही की नदीचं पाणी येईल. आणि ही बघा, ही आहे सध्याची सिच्युएशन. इथे जबरदस्त पावसाचं पाणी भरलंय. आणि माझ्या लेफ्ट साईडला आत्ता जो तुम्ही गेट पाहाल ना, हा आहे महाकाली मंदिराचा मेन गेट. आणि पाणी जबरदस्त वाटतंय रस्त्यावरती हे पावसाचं.
अजून जर जोरजोरात पाऊस पडत राहिला ना आज रात्रभर, तर 100 आणि 101% आपल्या गावातल्या नदीला पूर येईल, पूर परिस्थिती निर्माण होईल. कारण की ह्याच पावसाने इतकं पाणी झालंय ना जबरदस्त. आणि माझ्यासोबत आता बघा एकदा कोण कोण आहेत. पार्थ, मागे सारीश आणि इकडे हा आमचा Gaurang. Let's go with brothers. इथे आता आपण आलोय आपल्या गावच्या नदीवरती. माझ्या उजव्या बाजूला आहे आपल्या गावातली नदी आणि पाणी चांगलं झालंय.
आला पूर.
पूर नाही आलाय पण पाण्याची लेवल वाढली आहे, पाणी पातळी वाढली आहे आपल्या नदीची. या काका जाताय सुसाट बलूनवाले काका. अरे भाई एक नंबर वॉटरफॉल तयार होतोय. बापरे जबरदस्त. आता आम्ही आलो होतो आमच्या गावातल्या ब्रिजवरती आणि हेच तुम्हाला दाखवण्यासाठी काय सिच्युएशन आहे आजच्या पावसाची. पावसामध्ये आहे ना खरी तर मज्जा येते, पण जेव्हा पाणी वाढतं नदीचं तेव्हा जरा सिच्युएशन आउट ऑफ कंट्रोल जाते. तुम्हाला दाखवतो मी. लास्ट टाइम जेव्हा पाऊस पडला होता ना, इथे एक मस्त तळं साचतंय खड्डा पडल्यामुळे. हा हे बघा काय जबरदस्त पाणी वाढतंय. आणि लास्ट टाइम जेव्हा नदीला पूर आला होता तेव्हा पाणी पूर्ण वरपर्यंत आलं होतं, म्हणजे या कटड्यापर्यंत आलं होतं इथपर्यंत. आणि पाण्याचा फोर्स बघा काय जबरदस्त आहे तो धबधबा. देवकुंड, देवकुंड वॉटरफॉल. आ जाओ बॉस. चला निघूया अजून एका चांगल्या स्पॉटवरती पटापट. काळोख नाहीये तोपर्यंत निघूया. हे बघा अशा एसट्या जाऊन झपूक झपूक पाणी उडतंय.
जरा स्पीड.
आता मी ना वरती आलोय, वरच्या हायवेच्या भागावरती, आणि पाऊस कमी आहे. आता इथून आपण लेफ्ट मारलाय. हा रोड बऱ्याच जणांना माहिती असेल, कशाही सनसेट पॉइंट. आपण फेमस स्पॉटवरती जातोय. फेमस स्पॉट, फेमस लोकेशन. पण पाऊस कमी आहे, जेवढा गावामध्ये पाऊस पडतोय त्या अंदाजाने तरी कमीच वाटतोय. बघूया पुढे त्या सनसेट पॉईंटवरती. आता तर त्या सनसेट पॉईंटवरती आपल्याला सनसेट नाही पाहायला मिळणार आहे, पण पाऊस काय रौद्र रूपाचा असतो ना, काय जबरदस्त व्ह्यू मिळेल तुम्हाला पावसाचा. हे तुम्हाला मी आता दाखवतो. मला वाटलेलं पाऊस कमी असेल इकडे, पण इथे पण जास्तच पाऊस आहे. जोरदार पाऊस पडतोय. आणि हा कर्विंग बघा तुम्ही, एक नंबर कर्विंग आहे. गिअर कमी करायलाच लागतोय.
हॉटेल.
हॉटेल भाग्यश्री यावंच लागतंय. वार गुरुवार. <laughs> अरे जंगू मंगू
नाही.
बोला काहीतरी.
काय बोलू?
जास्ता की काय? होय.
पोरगी बघायला चालली.
तो बघा तिथे काय आहे तो तुम्ही ओळखू शकत असाल, तो आहे लांडोर. तो बघा, आपल्या कोकणामध्ये निसर्गाचा चमत्कार एकदम भारी असतो. आता रस्त्यावरती हा लांडोर फिरतोय बिंदासपणे, खूप बिचारा भिजलाय पण. अरे गेला गेला गेला. दाखव बाहेर, काच खाली का. काय जबरदस्त रूट आहे बघा, पूर्ण अंधारलाय पाऊस असल्यामुळे, काळोख झालाय, काळोख एकदम डार्क. आता इथून आपल्याला लेफ्टनेच परत वर जायचंय. तर समोर बघा, समोर जो आहे ना, जो तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसतोय तो खरा समुद्र आहे. तिथे तुम्हाला इथे दिसत असेल. आई शपथ, रिव्हर्स वॉटर, रिव्हर्स वॉटर, पावसाचं पाणी असं रिव्हर्स येतं ना तिकडून, जबरदस्त आहे.
मारतो बघ कसा, फवारा बघ कसा मारतो.
आपण त्या बाजूला जाऊया मेन पॉईंट वरती. आम्ही हार्डली आलो ना, म्हणजे आम्ही जेव्हा कधी येतो तर आम्ही कधी तिकडे जात नाही ज्या मेन पॉईंट वरती, आम्ही इथे येऊन बसतो की खरा नजारा इथून मस्त असतो. पण जाऊया पटकन, जास्त वेळ न काढता. Let's go. एक चांगली गोष्ट आहे, इथे पॉईंट वरती आलात ना की तुम्हाला इथे एक हॉटेल मिळेल. जे हे लेफ्ट साईडला तुम्ही हॉटेल पाहताय ना, हॉटेल भाग्यश्री, यावंच लागतंय.
10चा बेत आहे.
10चा बेत आहे, 12 बोकड, <laughs> प्युअर काय
Pure veg.
बाहेर पाऊस आहे पण तरी पण उतरतो. चलो भाई साहब, <laughs> जोरदार पाऊस आहे, जोरदार. या सगळ्यांना गाडीतच बसवलंय, पटकन जाऊन येऊया. वा, हे थोडी भिजण्याची शक्यता कमी आहे पण तरी पण भिजणारच आहे. अरे भाई साहब, काय व्ह्यू आहे, एक नंबर.
सगळेजण कशाही सनसेट पॉइंटला समर सीझन मध्ये येतात. मान्सून मध्ये हा जो कसाई सनसेट पॉइंट आहे ना, अग्रेसिव्ह बट ब्युटिफुल. आवाज ऐका, आवाज ऐका लाटांचा. काय गौरांग,
काय भारी वाटतं.
काय मज्जा येते माहितीये. असला वारा सुटलाय ना इथे, एक नंबर वारा सुटलाय. उभे राहिलात ना आता डायरेक्ट उडून. <laughs> आणि मागे बघा, बापरे, त्या लाटा आहेत ना असल्या उंच उंच आदळत आहेत. मला दाखवतो.
हे बघ सारी परत सांगतो. नाही
हे निघूया काय, चांगले भिजलायत.
मग निघूया, मला थंडी वाजायला लागली, थंडी वाजायला लागली, निघूया चल.
हा अरे भाई कॉपीराईट येईल, कॉपीराईट येईल, नको नको नको, चल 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 चल. ए चला चला चला.
हा एवढं सरकतात ना. चल. तुमचा थंडी वाजते.
अरे भाई कॉपीराईट येईल पार्थ.
ओके क्लोज. हमारा चैनल हमको प्यारा है.
<laughs> ही आपली गाडी भिजायला झालाय बेकार. आता रिटर्न घरी चाललोय आणि पाऊस कमी आला असं वाटतंय. पाऊस कमी आलाय वाटतं रे. तुम्हाला दाखवतो मी एक जबरदस्त गोष्ट, बॅक वॉटर ते बघा तिथे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, फोर्सने पाणी ना रिटर्न वरती येतंय. काय वाटतंय ते. ओ हो, हीच तर खरी मज्जा आहे. एक नंबर.
अरे भाई अंगावर येते पाणी. नमः चॉकलेट. <laughs>
काहीच नाही. तू पण होता.
चला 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 चला, मस्त फोटो मस्त आला गाडीचा.
मस्त आला हेडलाईटचा सीन.
अरे आवाज कसला आला? हे आवाज कसला आला? हे चला. हे मगाशी आहे ना आपण जो लांडोर पाहिला होता तो अजून पण इथेच आहे. हा बघा, आणि अजिबात घाबरत पण नाहीये तो, बिंदास्त आहे एकदम. वा, पाऊस पडला ना की असं हे वाळ वगैरे भारी भरतात. आता हाच वाळ आहे ना, मगाशी मी आलो तेव्हा पाणी भरपूर होतं, पण आता पाणी कमी झालंय. घरी आलेलो आहे आणि अशा प्रकारे घरी जायचं आता. घरी आलोय, गाडी पार्क केली, पण पाऊस इतका जोरदार पडतोय ना, मगाचपेक्षा जास्त पाऊस आता पडायला लागलाय, खरा पाऊस. मगाशी आम्ही जेव्हा बाहेर गेलो होतो तेव्हा पाऊस काहीच नव्हता, आता बघू शकता काय जबरदस्त पाऊस पडतोय. आणि आपल्या दोन्ही गाड्या व्यवस्थित पार्क आहेत. इकडे सर्व बाईक्स लावलेल्या आहेत, अर्धे तर भिजतायतच, ईव्ही तर भिजतेच आहे. मंडळी आता रात्रीचे 10 वाजले आहेत, 10 वाजून गेलेत, 11 वाजले आहेत आणि पाऊस काय कमी होत नाहीये, पाऊस जोरदार आहे. हे बघा इतकं पाणी गेलं ना पायवाटेवरून की पाईपलाईन पण वरती दिसायला लागले आणि भरपूर पाणी आहे. बाप रे, विजा पण भारी कडकडत आहे. इथे पण पाणी मस्त झालंय, पाणीच पाणी झालंय. हे बघा इथे आपली गाडी एक उभी आहे, लोड आहे पूर्ण भरलेला गाडीत, रस्त्याला पूर्ण पाणी आहे. बघा एकटाच चाललोय खाली पेटेत, पाणी किती आहे ते बघायला, घरी पण सांगितलं नाहीये. Let's go. मी चाललोय आता पेठेत, पाऊस पडतोय जोरात, बघूया म्हटलं नदीला पाणी किती आलंय ते, हौर वगैरे आलाय काय, सो पटकन जाऊया आणि बघून येऊया. पेठेत पाणी आले असं मला अंदाज आहे, कारण की सगळ्यांच्या गाड्या इकडे वरती लावलेल्या आहेत. पाणी आलंय, मी बोललो होतो पाणी भरपूर येणार, आणि नदीला पाणी बघा किती आलंय. बाप रे, सर्व बुडलंय.
पाणी इतकं आलंय की सर्व बुडलंय खाली. हे बघा पाणी प्रचंड पडलंय. म्हणजे आडिवऱ्यात बघा पाणी इतकं भरलंय ना की मी आतापर्यंत पहिला हऊर इतका बघतोय की पाणी आलंय. म्हणजे भैयाचं जे हॉटेल आहे तिथलं स्वागत हॉटेल, ते तर अर्ध बुडालंय. आणि ज्या वडापावच्या ज्या तुम्हाला गाड्या दिसतात ना, ज्या आपल्याला दिवसाच्या दिसतात, आज तुम्ही व्हिडिओत बघितला असाल, त्या तर पूर्ण बुडाल्या आहेत. बघू शकता पूर्ण लेवल झालंय, अर्ध्या तर वाहून गेलं ना. आणि बघा आपल्या आडिवऱ्यातली सगळी मंडळी अशी हौर बघायला आला. पहिल्यांदाच एवढा आला असेल ना की ह्याच्या पण आलाय, पण तो खूप आधी आला ना. 1983 मध्ये एवढा हौर आला होता आणि 1983 नंतर हा हौर आत्ता आलेला आहे. बघू शकता केवढा मोठा हौर आहे तो आणि भयानक आहे, पण हा बेकार हौर आलाय शपथ. आणि हे आहे आपलं महाकाली मंदिर. इकडे आपलं महाकाली मंदिर आहे आणि महाकाली मंदिराच्या या वरती पायरीला पाणी टेकलंय. भयानक पाणी आहे, भयानक पाणी. बघा किती आलंय ते. हे जे हॉटेल आहे ना स्वागत हॉटेल, अर्ध बुडलंय. आपला ST stand पण पूर्ण पाण्याखाली गेलाय आणि त्या बाजूने म्हणतात की देवळात पाणी गेलंय, पलीकडे दुकानं सगळी वाहून गेले आहेत, वडापावच्या गादा वगैरे. भयंकर पाऊस आहे, भयंकर. आता मी आलोय आपल्या महाकाली मंदिरामध्ये आणि महाकाली मंदिराची अवस्था बघा. बाप रे, मंदिरात पण पाणी आहे देवळात आपल्या महाकालीच्या. अरे रे रे रे, पाणी भयानक. हे सगळे आपल्या आजूबाजूच्या वाडीतली पण पोरं सगळी फिरतात आता हौर बघायला. बाप सगळे सगळे
आपल्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा जेवढं महाकालच्या मंदिरात पाणी घुसलंय
आपल्या तिकडच्या वाडीत काय आहे वर पुढे?
भरपूर एकदम. ना गाडी जाऊ शकत ना आम्ही जाऊ शकत, पण एवढ्या आयुष्या 42 वर्षामध्ये पहिल्यांदाच एवढा पाऊस पडलाय.
होय ना, मग 1983 मध्ये पडला होता.
आणि एवढ्या पावसामध्ये आम्ही बघतोय, पण आमचे जे गाववाल्यांचे जे सोखे आहेत, म्हणजे जी दुकानं आहेत ती पण वाहून गेल्या बिचाऱ्यांची.
हा
ते आम्हाला एवढं दुःख वाटतंय आणि ते आमच्या पण आम्ही चाललो आता ज्यांना वाचवायचं त्यांना आम्ही बघायला चाललो.
खरंय खरंय. आम्ही हे फिरतोय ना, हे काय असेच नाही फिरत आहेत. बोललो की आपल्याला जेवढं जमेल तेवढी पेठेत जाऊन मदत करूया. म्हणजे काय की कोणाच्या गाड्या बिड्या असतील, कोणाच्या काय, तर मदत करायची काढायला. तर त्यासाठी आता आम्ही फिरतोय. बघा ते ह्या अशा गाड्यावरती आणून ठेवलेल्या आहेत. आणि इकडे पण बघा पाणी कसलं भरलंय, तरी पण इकडे पण अर्धी पोरं गँग आहेत. बाप रे.
कोणाला धोका नाही ना त्यांच्या गावाला?
अरे तिकडे गाडी आहे वाटतं, रिक्षा.
अरे ती रिक्षा अडकली आहे.
इकडे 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 पण, या साईडला पण.
आता कोण कॉन्टेंट काढायला गेलो.
अरे मी दुपारपासून व्हिडिओ शूट करतोय, मला वाटलं ना एवढं येईल. असाच आलो टाइमपास म्हणून, बघतोय त्याला पाणी मजबूतच भरलंय.
राजापुरात पण नाही
नाही कचरा नाही. एकटाच आलो होतो खाली हौर बघायला आणि मागोमाग पार्थ सुद्धा आलाय. बाकीचे सगळे घरी आहेत, त्यांना व्हिडिओ कॉलवर दाखवलं. पण आमच्या आयुष्यातला पहिला असं हा खाली जातोय पाणी बघा काय भयंकर पाणी आहे. हे मंदिरामध्ये पाणी आलंय आणि हे साचलेलं पाणी नाही मंडळी. हे जे पाणी आहे ना, हे हौर तिकडून जो बाहेर वरती भरलाय ना, हे ते पाणी आहे. बापरे, नेक्स्ट लेवल आहे
झालं केली पाहिजे
मंडळी. भयानक पाऊस आहे, भयानक पाऊस आहे. आणि आता इकडे बघा, अरे गाडी घेऊन आलास तू? मग जा, जा गाडी घेऊन जा, मी येतो चल.
का? चल ना इकडे लावू गाडी, मग तिकडे जाऊ.
कुठे? वज्रावर?
हा
वज्रावर जायचं म्हटलं तर त्याला चालत वर जावं लागेल.
गाडी घुसते मधून.
नाही पाणी आहे रे, झाडं बिडं पडली तर परत मध्ये नको उगाच. चल घरीच जाऊया आता. तसं पाणी आपण आता बघितलेलं तिथे आलं तर पाणी आता ओसरतंय.
लोकांचे बिनकामाची सोय झाली.
जर समजा पाऊस कंटिन्यू राहिला ना तर मग काय खरं नाहीये. आता पाऊस तरी कमी आलाय, म्हणजे पाऊस कमी आल्यामुळे पाणी पण ओसरतंय. पण जर पाऊस परत पडला चालू झाला मग पाणी अजून वाढण्याची शक्यता आहे, भयानक पाणी वाढेल. बघू शकता गावामध्ये नदीचं पाणी भरलेलं आहे.
पाणी भरलंय.
हा
मगाशी एक तासापूर्वी भरपूर होतं, आता अजून 15 ते 20 मिनिटांमध्ये पाणी कमी होईल.
हा
मग त्यानंतर गाड्या सगळ्या जातील.
हा.
फक्त थोडा वेळ थांबा, साईडला लावून ठेवा, म्हणजे कसं नंतर तुम्हाला जायला बरं पडेल नंतर.
कशेळी
कशी वगैरे सगळं पॅक आहे
कशेळी पॅक इथून कशेळीपर्यंतच.
आता. तुम्हाला नाही कशाईचं पण पाणी उतरेल, ते फक्त जे पाऊस पडला ना त्यामुळे पाणी पटकन वाढलंय.
मी ह्याच्या मार्ग सावरे मार्गे गेलो तर
आतमधून तर जास्त पाणी उलट,
सावरे मार्गेच भरलेला आहे.
होय,
कशाही बांधावरती कमी भेटेल उलट पाणी, तुम्ही जाऊ शकाल. पण फक्त इथलं पाणी ओसरलं ना की तुम्हाला जायला भेटेल.
एवढा पाणी त्याचा
पण कसेही बांधावर पाणी भरलेलं असेल तर घालायची
प्रचंड पाणी आहे.
मला तिथं सांगितलं ते जाऊ नको राहा म्हणून मी
गाडी रिस्क करू नका.
काय करा माहितीये काय, आता थोडा वेळ फक्त थांबा, पाणी उतरेल.
काय
कशाही बांधावरती फक्त चेक करा, तिथून एकदा सुटलात की काय टेन्शन नाही.
इथं कुठं बाजारपेठेत भरलं
बाजारपेठेत भरले, पूर्ण भरले महाकाली मंदिरापर्यंत आतमध्ये.
काय म्हणतो काय आता किती ओसरला
होय होय. तरी आता मगाशी आहे ना पूर्ण, म्हणजे महाकाली मंदिराचं ATM आहे बघा, तिथपर्यंत पाणी होतं. आता त्याच्यात थोडं खाली गेलंय, म्हणजे अजून 15-20 मिनिटात ओसरून जाईल.
आणि हा पाऊस असा झाला राहिला तर.
असं राहिला तर वाढेल पाणी उलट. आता आम्ही वज्रावर चाललोय, जिथे आम्ही दुपारी गेलो होतो. बघून येतो काय सध्याची सिच्युएशन आहे ती. पार्थ राईट साईडला बघ माझ्या. हे बघ पाणी आहे इथे.
मच्छी वरती आलंय पाणी मरणाचं. इथे बघ, ते आपली कमानी बुडाली अर्धी. चोमारी बोललो काय रुद्ररूप.
म्हणजे पाणी बघा, पाणी नाद करायचा नाही काय.
हे बघा, तरी पाणी आता कमी झालंय, बरंच पाणी कमी झालंय, बरंच पाणी कमी झालंय. समोर बघू शकता नदीचं रौद्र रूप. आजच बोललो होतो मी. आणि हा आमचा स्नॅपचॅट काढणारा पोरगा, नुसता स्नॅपचॅट, नुसता स्नॅपचॅट. <laughs>
अरे मुंबईला पाऊसच नाही यार.
होय,
मला बघूनच हे भीती वाटते. आगे बढ़ते रिपोर्टर Parag Adivarekar के तरफ.
चल चल, रायगडचा पण आहे, चल.
मेरे को डर लग रहा है.
ते गाड्या बघा, गाड्या कशा लागल्यात त्या.
काही गाड्या परतल्या पण पलीकडे त्याच्याहून आहे डबल. चढाव पुरा भरलाय बोलतात.
कुठे?
पलीकडे
पलीकडे जाऊ शकत नाही आपण.
जाऊ शकतो.
ही मंडळी आमच्या गावातली वरची बाजू आहे, म्हणजे इथून आपण राजापूर साईडला जाऊ शकतो. हा बऱ्याच जणांना रस्ता माहिती असेल.
चल पुढे जाऊया चल.
तर इथे सुद्धा पाणी भरलेलं आहे.
ते एर्टिगावाल्यानं बघ खाली उतरवलं नाही गाडी.
तुम्हाला चला तुम्हाला दाखवतो की सिच्युएशन काय आहे सध्या.
अरे उतरलं पाणी.
तो जाऊ दे, हो, उतरला पाणी, मी जातो.
ए ए लायसन दाखव.
आपला गाववाला आहे, गावाला तो काही खुला नाही. जा रे जा.
लायसन
हा बघा आपला प्रीतम दादा सगळ्या गाड्यांची चेकिंग करतोय.
सगळं लक्ष आहे.
मग प्रीतम दादा हाय, सगळ्या गाड्या.
हे बघ, टावेलवरती आलोय, टावेलवरती आलोय.
Yes, one man show.
सगळं पाणी बिणी सगळं खाली करतोय.
<laughs> तरी पाणी बरंच कमी झालं. मगाशी आम्ही तिकडून जेव्हा आलो होतो ना तेव्हा पाणी बरंच होतं. म्हणजे तुम्हाला सांगतो, हे पूर्ण भरलं होतं, हे पूर्ण भरलं होतं तेव्हा मगाशी. बाळा
हा, अरे जोरदार पाऊस आहे.
मजबूत मजबूत. आम्हाला वाटलेलं अजून वरती येईल, पण नशीब पाऊस कमी झाला आहे. बापरे. आता आम्ही थोडे थोडे जरा पुढे चाललोय चालत बघायला.
बापरे, भयानक पाणी आहे.
तू कुठं आला?
कोण? मी मधून आलो, मधल्या वाडीतून.
मधून आला काय? मला वाटलं तिकडे आला.
<laughs> नाही, मी वरती गेलेलो बघायला, म्हटलं पाणी कितपत आहे.
मला वाटलं तिकडे कुठे अडकलास काय वरती.
नाही नाही, होय मी होतो मगाशी तिकडे, गाड्या वाहत होत्या तेव्हा.
पाऊस भरपूर पडतोय ना वरती. हा हा हा. होता.
होय होय
आणि ते डिझेलचा वास येतोय ना.
हो, हे मला वाटतं हे गाड्यांचंच असणार आहे.
काढ.
बस चल.
लवकर काढ चल. औरात रिक्स घेऊन गाडी टाकलेली आहे. ह्या बाजून गाडी, त्या बाजून नको जाऊ, पाणी भरपूर आहे. एक्सिलेटर जोरात दे, सायलेन्सर बुडला असेल. अथर्व शेट्टे.
आली आली आपली गाडी हवरातून आली बाहेर. हे पकड पार पकड,
ए टू व्हीलर वाला बघ. या बाजून मार. त्याला ह्या बाजून मारायला बोल गाडी.
जा घेऊन, जा घेऊन,
घरी जा. ह्या बाजून मारायला बोल त्याला गाडी.
जाऊ दे जाऊ दे, मधून न्या, मधून न्या.
एक जोर.
5 रुपये. परत पाणी वाढला तर.
दादा कुठे गेला?
बंद कर.